नमस्कार. आज आपण मेघालय राज्यातील डावकी नदी आणि डावकी गावाच्या या ठिकाणी आहोत. पश्चिम जयंतिया जिल्ह्यातील हे एक ठिकाण आहे. खरं तर मेघालय हा वेगवेगळ्या तीन प्रकारच्या प्रांतांनी, टेकड्यांच्या प्रांतांनी बनलेला आहे. खासी, गारो आणि जयंतिया. काल आपण गारो टेकडीच्या प्रदेशामध्ये होतो आणि त्याच्याबद्दल मी माहिती सांगितली. आज आपण जयंतिया टेकड्यांच्या प्रदेशात आहोत आणि त्याच्या पायथ्याशी आहोत. हा जयंतिया पश्चिम जिल्ह्याचा भाग असून समोर माझ्या पाठीमागे ज्या छत्र्या लावलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी जे पर्यटक आहे ते बांगलादेशाचे आहेत आणि आम्ही या ठिकाणी भारताच्या सीमेमध्ये उभे आहोत. या ठिकाणी कुठलंही तुम्हाला कंपाऊंड दिसणार नाही. या ठिकाणी सिक्युरिटी मात्र त्यांची चोख ड्युटी बजावत आहेत, परंतु सीमेच्या बाबतीमध्ये आपण कल्पना करू शकता, त्याबद्दल भाष्य करणं योग्यही ठरणार नाही. पण तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे आपल्या मतानुसार अंदाज लावू शकतात. मी सहजपणे आज समोरून तिकडे हाक मारली आणि समोरच्या पर्यटकाला विचारलं, तू बांगलादेशचा काय? त्याला मराठी समजली, तो बोलतो हो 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 मी आहे इकडचा. तर सहजपणे अशा प्रकारची खुली सीमा आपल्याला या ठिकाणी दिसते आणि याच्यावर जास्त बोलणं योग्य नाही आहे. पण समोर बांगलादेशाचे पर्यटक आणि या ठिकाणी भारताचे पर्यटक आहेत आणि मध्ये एक बांबू लावलेला आहे, हे आपल्याला दिसून येईल. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.